नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Rahul Madhav Thorat यांनी शिक्षिका निलाक्षी नांद्रे यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला केली तक्रार. जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील धुळे. समक्ष पोलीस स्टेशनला हजर राहून फिर्याद लिहून दिली की मी वरील ठिकाणी माझे वडील माधव थोरात, आई वंदनाबाई, पुतण्या रणवीर प्रकाश थोरात, पुतणी दीक्षा प्रकाश थोरात असे एकत्र राहत असून मी चालक म्हणून काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करतो. माझा मोठा भाऊ प्रकाश हा नोकरीनिमित्त बोईसर येथे त्याची पत्नीसह राहतो. माझा पुतण्या हा गुरुवर्य गोळवळकर प्राथमिक विद्या मंदिर, टाटिया नगर, साक्री येथील इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. पुतण्या रणवीर हा सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत शाळेत जात असतो. दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी 11 वाजेच्या सुमारास माझा पुतण्या रणवीर प्रकाश थोरात यास माझे वडील हे शाळेतून घरी घेऊन आले. तेव्हा आम्हाला कासारे येथे जायचे असल्याने मी पुतण्या रणवीर यास सांगितले की तू शाळेचा ड्रेस बदलून घे. तेव्हा त्याने शाळेचा ड्रेस बदलत असताना त्याची बहीण दीक्षा हिला त्याच्या पाठीवर वळ दिसले. तिने मला त्याबाबत सांगितले असता मी पुतण्या यास विचारले की हे वळ कशाचे आहे? तेव्हा त्याने मला सांगितले की मला सकाळी 9 वाजेच्या सुमारास आमच्या शाळेतील मॅडम यांनी मला भागाकार आला नाही यामुळे काठीने माझ्या पाठीवर मारहाण केली असल्याचे त्याने सांगितले. माझा पुतण्या रणवीर यास दुपारी 3 वाजेच्या सुमारास साक्री पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. त्यानंतर मला पुतण्या रणवीर यास उपचाराकामी मेमो दिल्याने मी पुतण्या रणवीर याच्यावर उपचार करून पोलीस स्टेशनला आलो. तरी गुरुवर्य गोळवळकर प्राथमिक विद्या मंदिर, टाटिया नगर, साक्री येथील शिक्षिका निलाक्षी नांद्रे यांच्या विरुद्ध तक्रार आहे की दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास पुतण्या रणवीर हा गुरुवर्य गोळवळकर प्राथमिक विद्या मंदिर, टाटिया नगर, साक्री येथील शाळेत असताना त्यास भागाकार आला नाही म्हणून वर्गशिक्षिका निलाक्षी नांद्रे राहणार साक्री यांनी त्यांच्या हातातील गोल काठीने पुतण्या याच्या पाठीवर, हातावर, पोटावर, कमरेवर मारून दुखापती केली म्हणून माझी वर्गशिक्षिका निलाक्षी नांद्रे यांच्या विरुद्ध तक्रार आहे.
जय भीम. मी राहुल माधव थोरात, राहणार साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे. हा माझा पुतण्या रणवीर प्रकाश थोरात हा गुरुवर्य गोळवळकर विद्या मंदिर साक्री येथे चौथीला आहे. 5/4/2024 रोजी याचा चौथीचा गणिताचा पेपर असताना याचा भागाकार चुकला. या क्षुल्लक कारणावरून याला त्याच्या क्लास टीचरांनी, नीलाक्षी नांद्रे या टीचरांनी त्याला अमानुषपणे बेदम मारहाण केलेली आहे. तरी माझं साक्री पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला सहकार्य करावं. जय भीम.
नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Shirpur शहर पोलीस स्टेशनचे डीबी पथकाची कामगिरी. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर. 1,82,000 रुपये किमतीचा बिअर माल व 15 लाख रुपये किमतीचे आयशर वाहनासह एकूण 16,82,160 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री के. के. पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी बोराडी गावाकडून बलकुवे विखरण मार्गे शहादाकडे पांढऱ्या रंगाचे आयशर वाहन क्रमांक GJ 27 T 9725 जाणार असून तिच्यात गुरांच्या चाऱ्याच्या आड बेकायदेशीररित्या बिअरचे खोके ठेवून बिअरची चोरटी वाहतूक होत असल्याबाबत बातमी मिळाली. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री के. के. पाटील यांनी लागलीच शोध पथकाचे अंमलदारांचा सापळा लावणेकामी विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे पाठविले असता त्यांनी विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे दोन पंचासोबत सापळा लावला असता बलकुवे गावाकडून विखरण गावाकडे गुरांचा चारा भरलेल्या पांढऱ्या रंगाचे आयशर वाहन येताना दिसले. सदर वाहनाचा क्रमांक पाहता तो GJ 27 T 9725 असा असल्याने त्यावरून सदरचे वाहन हे बातमीतील असल्याची खात्री झाल्याने त्यांनी वाहन चालकास वाहन थांबविण्याचा इशारा केला असता त्याने त्याचे वाहन न थांबविता तो शहाद्याच्या दिशेने वेगाने वाहन चालवून नेत असल्याने त्याचा पाठलाग केला असता 9:50च्या सुमारास वाहन चालकाने त्याचे ताब्यातील आयशर वाहन वरुळ, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे गावाकडे अलीकडे रस्त्यालगत खाली उतरून वाहन सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्याचा शोध घेत असता तो मिळून आला नाही. सदरचे वाहन शिरपूर शहादा रस्त्यावर आणून सदर वाहनाची पंचसमक्ष झडती घेत सदर वाहनात गुरांच्या चाऱ्याच्या आड पुठ्ठ्याचे खोके, त्यात टीन बिअरचा माल भरलेला मिळून आला.